एका संध्याकाळी IPS सृष्टी देशमुख आपल्या मैत्रिणीच्या लग्नासाठी निघाली होती. नेहमीच्या मुलींसारखं तिने साधे सलवार कमीज घातलं होतं. तिच्यासोबत कोणतीही सरकारी गाडी किंवा सुरक्षा नव्हती. ती फक्त एका सामान्य मुलीसारखी दुचाकी चालवत होती. गंगापूर शहराच्या जवळ पोहोचल्यावर तिला पुढे एक पोलीस चेकपोस्ट दिसला. तिथे तीन चार पोलीस कर्मचारी उभे होते आणि त्यांच्यामध्ये इन्स्पेक्टर राहुल पाटील त्याच्या गणवेशामध्ये उभे होता. त्याने हातात काठी घेऊन सृष्टीला थांबण्याचा इशारा केला. सृष्टी दुचाकी बाजूला लावून थांबली. इन्स्पेक्टरने कठोर आवाजात विचारलं, कुठे चालली आहेस? सृष्टीने शांतपणे उत्तर दिलं, मैत्रिणीच्या लग्नाला चालली आहे. इन्स्पेक्टर राहुलने तिला डोक्यापासून पायापर्यंत पाहिले. ती साधारण 28 वर्षांची सुंदर स्त्री होती. तो हसत हसत म्हणाला, अच्छा, मैत्रिणीच्या लग्नात जेवण करायला चालली आहेस? पण हेल्मेट काय तुझ्या बापाने घालायचं आहे का? का नाही घातलं? आणि ही गाडी पण खूप वेगात चालवत होतीस. चल, आता दंड भरायचा आहे. असं म्हणत त्याने दंडाची पावती काढायला सुरुवात केली. सृष्टीला समजलं की त्याची नियत ठीक नाही आहे आणि हे सर्व फक्त एक निमित्त आहे. तिने म्हटलं, सर, मी कोणताही कायदा मोडलेला नाही. अहो मॅडम, आम्हाला कायदा शिकवू नका, राहुल संतापून म्हणाला. त्याने जवळ उभे असलेल्या एका कॉन्स्टेबलकडे पाहिलं. नंतर सृष्टीकडे वळून म्हणाला, हिला धडा शिकवावा लागेल. अचानक इन्स्पेक्टरने सृष्टीच्या गालावर जोराने थप्पड मारली. खूप प्रश्न विचारतेस. जेव्हा पोलीस काही बोलतात तेव्हा गप्प ऐकायचं असतं, प्रश्न विचारायचे नसतात. सृष्टीचे डोके एका क्षणासाठी फिरलं, पण तिने स्वतःला सावरले. तिच्या डोळ्यात राग स्पष्ट दिसत होता. इन्स्पेक्टर हसत म्हणाला, अजूनही हिच्या डोळ्यात अहंकार दिसतोय. अशा कित्येकींना मी सरळ केलं आहे. हिला चांगला धडा शिकवावा लागेल. एक कॉन्स्टेबल पुढे आला आणि म्हणाला, सर, हिला पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ. तिथेच हिचे उपचार होतील. मग समजेल की पोलिसांशी कसं बोलायचं. मग दुसऱ्या एका कॉन्स्टेबलने सृष्टीचा हात पकडून खेचत म्हटलं, चल गाडीत बस. सृष्टीने जोराने आपला हात सोडवला आणि रागात म्हणाली, हात लावण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर परिणाम गंभीर होतील, चांगले होणार नाहीत. इन्स्पेक्टर अधिकच भडकला. त्याने दुसऱ्या एका कॉन्स्टेबलला म्हटलं, बघा हिचा माज. कॉन्स्टेबल पुढे आला. सृष्टीचे केस पकडून तिला खेचायला लागला. वेदनेने सृष्टी वेदनेने ओरडली, तरी तिने आत्तापर्यंत आपली खरी ओळख सांगितली नव्हती. तिला पाहायचं होते की लोक किती खालच्या पातळीवर जाऊ शकतात. तेवढ्यात एका पोलीस कर्मचाऱ्याने रागाने तिच्या दुचाकीवर काठी मारली आणि मोठ्या आवाजात म्हणाला, आली मोठी साधू बनणारी, आता तुला खेळणे बनवून खेळू. सृष्टीला आता चांगलेच समजले होते की तिच्यासोबत काय होणार आहे आणि हे लोक किती खालच्या दरावर पडू शकतात. इन्स्पेक्टरच्या डोळ्यात राग भरलेला होता. तो जोराने ओरडला, तुझ्यासारख्या कितीतरी हुशार पाहिले आहेत. पोलिसांशी पंगा घेणार? आज मजा दाखवतो. चल, हिला पोलीस स्टेशनला घेऊन जा, तिथे समजेल. यावेळी सुद्धा सृष्टी शांत होती. तिने आपली ओळख उघड करण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही.
तिला पाहायचं होते की लोक प्रशासनाची किती बदनामी करू शकतात आणि एका सामान्य नागरिकावर, मुलीवर किती अत्याचार करू शकतात. इन्स्पेक्टर राहुल पाटील आता चिडला होता. त्याच्यासमोर अशी एक स्त्री उभी होती जिच्या कोमल गालावर थप्पड मारली होती, जिचे केस ओढलेले होते, तिला जबरदस्ती रस्त्यावर ओढले होते. तरी ती एका मूर्तीसारखी शांत उभी होती. ना कोणताही आरडा, ना कोणतेही अश्रू. इन्स्पेक्टर राहुल विचार करत होता, पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यावर पाहतो या हट्टी आणि गर्विष्ठ बाईचे उपचार कसे करायचे. हा फक्त राग नव्हता, हा तो राग होता जो आतून धुमसळत होता. पोलीस चौकीचा इन्चार्ज इन्स्पेक्टर हसत म्हणाला, आता हिची जीभ पण चालू लागली आहे. चला पोलीस स्टेशनला, पाहू किती चालते हिची जीभ. पोलीस स्टेशनमध्ये शिरताच इन्स्पेक्टरने जोराने ओरडले, अरे कुठे गेलेत सगळे? चहा पाण्याची व्यवस्था करा लवकर. आज एक खास माल आला आहे. सृष्टी देशमुख अजूनही काही बोलली नव्हती. फक्त पोलीस स्टेशनच्या भिंतीकडे पाहत राहिली. ती पाहत होती की हे लोक त्या गरीब आणि असहाय्य लोकांसोबत कसे वागतात, जे कधीही आवाज उठवत नाही. तेव्हाच एक कॉन्स्टेबल इन्स्पेक्टर राहुलकडे झुकून कुजबुजला, काय केस आहे सर? इन्स्पेक्टर हसत म्हणाला, अरे काहीच नाही. स्पीड जास्त असल्याचा किंवा हेल्मेटचा बहाणाचा मार. जे वाटेल ते लिहून टाक. फक्त त्रास द्यायचा आहे आणि हिचा माज उतरवायचा आहे. जास्त प्रश्न विचारू नको. सृष्टी हे सर्व ऐकत होती, पण तिचे डोळे अजूनही शांत होते. जणू तिला हवे होते की पोलिसांची ही घसरण त्यांच्याच तोंडून उघड व्हावी. इन्स्पेक्टर खुर्चीवर बसला, हातात पेन घेऊन टेबलावर फिरू लागला. मग सृष्टीकडे पाहून म्हणाला, नाव काय आहे? कुठे राहतेस? कोणाची मुलगी आहेस? सृष्टी शांत राहिली. मग इन्स्पेक्टर म्हणाला, ऐकू येत नाही का? नाव काय आहे तुझं? पण सृष्टीचे मौन अजूनही दगडाच्या भिंतीसारखे मजबूत होते. तेव्हा इन्स्पेक्टरने जोराने टेबलावर हात मारला, एवढा जोरात की आवाज संपूर्ण पोलीस स्टेशनमध्ये घुमला. मग रागाने ओरडला, ऐकू येत नाही का? नाव सांग लवकर. सृष्टीने तोंड वळवून शांत आवाजात उत्तर दिलं, माझे नाव प्रिया शर्मा आहे. इन्स्पेक्टर तिच्या चेहऱ्याकडे पाहून हसत म्हणाला, हो, खूप चालाक मुलगी आहेस. खोटे बोलण्याचा तुला अनुभव चांगलाच आहे. पण लक्षात ठेव, लक्षात ठेव, जास्त हुशारी महागात पडेल. एकही चूक केलीस तर पश्चाताप करण्याची संधीसुद्धा मिळणार नाही तुला. मग सृष्टीला जबरदस्ती त्या सडलेल्या कोठडीत टाकण्यात आले, जिथे आधीच दोन कैदी होते. त्यापैकी एका कैद्याने सृष्टीकडे पाहून विचारले, ताई, तू काय गुन्हा केला आहेस? सृष्टीने हलकेसे हसले, पण काहीच बोलली नाही. आता ती फक्त पाहत होती की ही संपूर्ण व्यवस्था किती सडून गेली आहे. जर IPS अधिकाऱ्याला विनाकारण आत टाकता येत असेल तर सामान्य माणसाची परिस्थिती तर विचार करणेही कठीण आहे. आता ती त्या कोठडीच्या कोपऱ्यात बसली होती. सर्व काही पाहत होती, ऐकत होती आणि प्रत्येक प्रत्येक कृतीला समजावून घेत होती.
तिकडे इन्स्पेक्टर राहुल पाटील एक खोटा अहवाल बनवत होता. त्याने आदेश दिला, यावर चोरी आणि ब्लॅकमेलिंगचा गुन्हा दाखल करा. आणि फाईलवर हात मारत म्हणाला, चला लवकर करा. एका कॉन्स्टेबलने अडखळत विचारलं, पण सर, पुराव्यांशिवाय? राहुल हसत म्हणाला, या पोलीस स्टेशनमध्ये पुरावे आणले जात नाहीत, बनवले जातात. काही वेळाने कॉन्स्टेबल कोठडीत आला आणि सृष्टीच्या खांद्यावर जोराने हात मारला. तेव्हाच इन्स्पेक्टर राहुलने हात उगारला. हात उगारला होता की तेव्हाच दारावर एक भारी आणि कठोर आवाज घुमला, थांबा. सर्वजण वळून दाराकडे पाहू लागले. तिथे वरिष्ठ इन्स्पेक्टर सुभाष वर्मा उभे होते. त्यांची प्रतिमा बाकी अधिकाऱ्यांपेक्षा चांगली मानली जात होती. त्यांनी आत डोकावून पाहिलं आणि महिलेची स्थिती पाहून त्यांच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. त्यांनी कठोर आवाजात विचारलं, हे काय चाललं आहे इथे? राहुल हसत म्हणाला, काही नाही सर, एका रस्त्यावरची बाई खूप माज दाखवत होती, तिला धडा शिकवत आहे. सुभाषने सृष्टीला लक्षपूर्वक पाहिले. तिचे वागणे कोणत्याही सामान्य स्त्रीसारखे नव्हते. त्यांनी विचारलं, तिचा काय गुन्हा आहे? राहुल थोडा घाबरला आणि म्हणाला, सर, तपासणीत गैरवर्तन करत होती ती. आता सुभाषला संशय येऊ लागला. त्याने थेट सृष्टीला विचारलं, तुझं नाव काय आहे? सृष्टी तरी शांत राहिली. राहुल हसत म्हणाला, बघा सर, नाव पण सांगत नाहीये. आता सुभाष पूर्णपणे सतर्क झाला. त्याने कठोर आदेश दिला, हिला वेगळ्या कोठडीत ठेवा, एकटीला. राहुल चमकला, पण सर. सुभाषने कठोरपणे म्हटले, मी स्वतः हिच्यासोबत राहीन. त्याच्या आदेशावर सृष्टीला एका वेगळ्या कोठडीत नेऊन बंद केले गेले. ती कोठडी पहिल्यापेक्षाही जास्त दुर्गंधीयुक्त आणि अंधारलेली होती. सृष्टीने आजूबाजूला नजर फिरवली. एका कोपऱ्यात एक तुटलेलं टेबल होतं आणि जवळच एक गंजलेली लोखंडी सळई होती. आता ती या सडलेल्या व्यवस्थेचा खरा चेहरा आणखी जवळून पाहत होती. प्रत्येक क्षणी तिचे डोळे हे समजत होते की कायदा आता फक्त फाईलपर्यंत मर्यादित राहिला आहे. तेवढ्यात एक कॉन्स्टेबल धावत आला आणि म्हणाला, सर, बाहेर एक मोठी गाडी उभी आहे. राहुल चमकला. विचारले, कोणती गाडी? कॉन्स्टेबल घाबरत म्हणाला, सर, सरकारी गाडी. राहुल लगेच बाहेर गेला. गाडीच्या आत डोकावून पाहताच त्याचे होश उडाले. तो धावत परत आला आणि हळू आवाजात म्हणाला, सर. राहुल चिडून म्हणाला, काय झाले? कोण आलं आहे? कॉन्स्टेबल थरथरत म्हणाला, सर, कमिशनर साहेब आले आहेत. राहुलचा चेहरा फिका पडला. वरिष्ठ इन्स्पेक्टर सुभाष वर्मा देखील सतर्क झाले. आता प्रकरण थेट वरपर्यंत पोहोचले होते. कमिशनर साहेब पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. त्यांच्या डोळ्यात राग स्पष्ट दिसत होता. त्यांनी राहुलकडे पाहून कठोर आवाजात विचारले, इन्स्पेक्टर राहुल, हा काय तमाशा चालू आहे इथे? राहुल घाबरला आणि म्हणाला, काही नाही सर, एक छोटीशी केस आहे फक्त. कमिशनर साहेबांनी टेबलावरून फाईल उचलली आणि लक्षपूर्वक ती फाईल वाचू लागले. त्यांच्या कपाळावर चिंतेची रेघ उमटली. मग ते कोठडीकडे डोकावले आणि म्हणाले, ही कोण आहे? राहुल लगेच म्हणाला, सर, या महिलेवर 420 आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे.
कमिशनरने थेट प्रश्न केला, तुमच्याकडे पुरावे आहेत का? मग पुन्हा म्हणाले, कोणताही पुरावा आहे का तुमच्याकडे? आता राहुल पूर्णपणे अडकला होता. कमिशनर साहेबांनी थेट महिलेकडे पाहिलं आणि विचारलं, तुझं नाव काय आहे? आणि तेव्हाच पहिल्यांदा सृष्टी देशमुखने हलकेसं हसलं आणि म्हटली, IPS Srushti Deshmukh. Police स्टेशनमध्ये पूर्णपणे शांतता पसरली. प्रत्येक चेहरा फिका पडला. राहुलचे आता हातपाय थरथरू लागले. बाकी सर्व कॉन्स्टेबल एकमेकाकडे आश्चर्याने पाहू लागले. राहुलच्या पायाखालची जमीनच सरकली होती. ज्या महिलेला तो एका सामान्य गुन्हेगार समजत होता, ती तीच अधिकारी होती जी संपूर्ण जिल्ह्याची प्रशासकीय व्यवस्था सांभाळत होती. ती कोणती सामान्य स्त्री नव्हती. ती स्वतः IPS Srushti Deshmukh होती. ज्या महिलेला रस्त्यावर ओढले गेले, जिचे केस ओढले गेले होते, जिला थप्पड मारली गेली होती. जेव्हा हे सत्य सगळ्यांसमोर आलं तेव्हा संपूर्ण पोलीस स्टेशनमध्ये खळबळ माजली होती. सर्व कॉन्स्टेबल थक्क झाले. कमिशनर साहेबांनी रागाने इन्स्पेक्टर राहुलकडे पाहिलं आणि गर्जना करत म्हणाले, राहुल, तुझ्यात एवढी हिंमत आली कशी की तू एका वरिष्ठ अधिकाऱ्यावर खोटा आरोप लावण्याची हिंमत केलीस? राहुल काही बोलण्याचा प्रयत्न करत होता की तेव्हाच जवळ उभे असलेले वरिष्ठ इन्स्पेक्टर सुभाष वर्मा जोराने म्हणाले, सर, मी आधीच सांगितलं होतं की इथे काहीतरी गडबड चालू आहे. आता राहुल पूर्णपणे एकटा पडला होता. तेव्हाच पहिल्यांदा सृष्टी देशमुखने आपल्या शांत पण दृढ आवाजात थेट निर्णय सांगितला, राहुल, आता तुझी नोकरी गेली. तुझं निलंबन निश्चित आणि तुझ्या विरोधात आता गुन्हा दाखल होईल. हे ऐकून राहुलचा चेहरा पांढरा पडला, श्वास अडकला. बाकी पोलीस कर्मचारी देखील त्याच्याकडे नजर चोरू लागले. सुभाष वर्माने लगेच आदेश दिला, हवालदार साहेब, याला पकडा आणि लॉकअपमध्ये टाका. पण तेव्हाच राहुलने आपल्या खिशातून एक दुमडलेला कागद काढला आणि हसत म्हणाला, थांबा मॅडम, हे आधी पाहून घ्या, मग जे करायचं असेल ते करा. त्यांनी कागद पुढे सरकावला. कमिशनर आणि सृष्टी दोघांची नजर एकाच वेळी त्याच्याकडे गेली. राहुल म्हणाला, हा घ्या माझा बदलीचा आदेश. 3 दिवसांपूर्वीच माझी बदली झाली आहे. आता तुम्ही कितीही रागवा, मला नोकरीवरून काढू शकत नाही. संपूर्ण पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा एकदा शांतता पसरली. सृष्टीने तो कागद हातात घेतला आणि लक्षपूर्वक वाचला. कमिशनरने सुभाष वर्माकडे तिरकस नजर टाकत म्हणाला, जा, बघा हा कागद खरा आहे का की फक्त दिखावा. सुभाषने संगणकातील नोंदी तपासल्या आणि मग डोके वर करून म्हटले, सर, हा खरा आहे, पण आत्तापर्यंत त्याने नवीन इन्स्पेक्टरला कार्यभार सोपवलेला नाही. म्हणजे अजूनही इथला अधिकृत इन्स्पेक्टर हाच आहे आणि सर्व गैरकृत्य त्याच्याच कार्यकाळात झालेली आहे. आता याला कुणीही वाचवू शकत नाही. सृष्टी देशमुखने राहुलच्या डोळ्यात डोळे घालून म्हटले, आता तुझे नवीन ठिकाण तेच असेल जिथे तू इतरांना टाकत होतास.
कमिशनरनेही डोके हलवून तिच्या म्हणण्यावर आपली मोहर लावली. जसे दोन कॉन्स्टेबल त्याला पकडण्यासाठी पुढे सरसावले, राहुल पुन्हा एक चाल खेळला आणि जोराने म्हणाला, थांबा मॅडम, मी एकटा नाही आहे. तुम्हाला वाटतं का की सर्व दोष फक्त माझाच आहे? मग त्याने पोलीस स्टेशनमधील बाकी पोलिसांकडे बोट दाखवत म्हटलं, हे सर्व माझ्यासोबत आहेत. वरपर्यंत सर्वजण सामील आहेत. एवढं ऐकताच काही पोलीस कर्मचाऱ्यांचा चेहऱ्याचा रंग उडाला. वरिष्ठ इन्स्पेक्टर सुभाष वर्मा परिस्थिती ओळखून एकेकाकडे संशयाने पाहू लागले. सृष्टी देशमुखने शांत पण दृढ आवाजात कमिशनरकडे पाहत म्हटलं, आता या संपूर्ण पोलीस स्टेशनला स्वच्छ करावं लागेल. कुणीही वाचणार नाहीत आता इथे. कमिशनरने डोके हलवत म्हटलं, जो हुकूम मॅडम. आता एकेकाचा हिशोब घेतला जाईल. हे शब्द तोंडातून बाहेर पडताच पोलीस स्टेशनमध्ये विजेचा झटका लागल्यासारखे झाले. पोलीस स्टेशनच्या बाहेर काही पत्रकार आधीच उभे होते. त्यांना आधीच संशय आला होता की पोलीस स्टेशनच्या आत काहीतरी गडबड चालू आहे, काहीतरी मोठा घोटाळा सुरू आहे. जशी त्यांना बातमी मिळाली की संपूर्ण पोलीस स्टेशन निलंबित केले गेले आहे, त्यांनी लगेच मोबाईलवरून ब्रेकिंग न्यूज व्हायरल करायला सुरुवात केली. त्याचवेळी एका चकचकीत गाडी पोलीस स्टेशन समोर येऊन थांबली. दरवाजा उघडला आणि स्वतः SP साहेब बाहेर आले. त्यांनी आजूबाजूला नजर फिरवली. प्रत्येक चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी एका बाजूला शांत उभे होते. SP साहेबांनी तिखट आवाजात विचारले, इथे कधीपासून कधीपासून तमाशा चाललेला आहे? पण कमिशनर आणि पोलीस स्टेशन इन्चार्ज दोघेही एकदम शांत होते. तेव्हा सृष्टी देशमुखने थेट SPच्या डोळ्यात डोळे घालून म्हटलं, क्या तुम्हें लगता है तुम बच पाओगे, बच जाओगे? सुभाष वर्मांनी लगेच एक फाईल काढून सृष्टी देशमुखच्या हातात दिली. ही तीच फाईल होती ज्यात SP साहेबांच्या सर्व काळ्या कृत्यांचा पर्दाफाश होता. सृष्टीने ती फाईल SP साहेबांकडे वाढवत म्हटले, घ्या, बघा, त्यात तुमच्या प्रत्येक गुन्ह्याचा हिशोब लिहिलेला आहे. SP साहेबांच्या कपाळावरून घाम वाहू लागला. कमिशनरने एकही क्षण न गमावता मोठ्या आवाजात मग आदेश दिले, याला पकडा, लगेच अटक करा. संपूर्ण पोलीस स्टेशन थक्क झाले. एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याला कुणीतरी पहिल्यांदा उघडपणे अशा प्रकारे आव्हान दिले होते. SPच्या अटकेसोबतच संपूर्ण जिल्ह्यात वादळ आले होते. प्रकरण दिल्लीपर्यंत पोहोचले. मुख्यमंत्र्यांपर्यंत बातमी पोहोचली आणि तिथून थेट आदेश आला की जिल्ह्यात जेवढेही अधिकारी मिळून गैरव्यवहार करत होते त्या सर्वांना अटक करा. पुढील 2 दिवसातच संपूर्ण जिल्ह्यातून 40पेक्षा जास्त पोलीस अधिकारी, 10पेक्षा जास्त मोठे अधिकारी आणि काही राजकीय नेत्यांना देखील अटक करण्यात आली. गंगापूर जिल्ह्यातील हवाच बदलली. आता सर्वत्र फक्त एकच नाव होते, IPS Srushti Deshmukh. तिचा प्रामाणिकपणा आणि साहसाची चर्चा प्रत्येकाच्या तोंडी होती. ती स्त्री जिने संपूर्ण सडलेल्या व्यवस्थेला हलवून टाकले होते. आता प्रशासनात एक नवीन गती, नवीन विचार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक नवीन भीती निर्माण झाली होती.
आता कोणी हे म्हणू शकत नव्हते, मला काही होणार नाही. सृष्टी देशमुखचे काम पूर्ण झाले होते. तिने हे सिद्ध केले होते की जर मन स्वच्छ असेल, नियत खरी असेल तर संपूर्ण देश देखील सुधारला जाऊ शकतो. तर मग मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.